MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
संजय खाडे यांच्या प्रचाराचे वादळ मार्डी सर्कलमध्ये, कॉर्नर सभेतून जोरदार टीका. शेतकरी सुखी असेल तर आत्महत्या का करतो, संजय खाडे यांचा सवाल. विविध आदिवासी संघटना व धनगर नेत्यांचा खाडे यांना पाठिंबा. वणी येथे बुधवारी अपक्ष उमेदवार संजय खाडे यांचा मार्डी सर्कलमध्ये प्रचार झंझावात दिसून आला. सकाळी 8 वाजता वनोजा देवीपासून प्रचाराला सुरुवात झाली. त्यानंतर गोरज, दांडगाव, आपटी, मुक्टा, हिवरा, कांडा, शिवणी धोबे, चनोडा, चोपण, कांडा येथे दौरा करीत मार्डी येथे कॉर्नर सभेने मार्डी सर्कलच्या प्रचाराची सांगता झाली. त्यानंतर संजय खाडे यांचा झरी येथे दौरा झाला. बिरसा मुंडा चौकात कॉर्नर सभा आयोजित करण्यात आली होती. मार्डी व झरी येथील प्रचार सभेत माजी आमदार विश्वास नांदेकर व नरेंद्र ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल केला. दरम्यान विविध आदिवासी संघटना व धनगर समाजाच्या नेत्यांनी संजय खाडे यांना आपला पाठिंबा जाहीर केला. सकाळी वनोजा देवी येथे देवीचे दर्शन घेऊन संजय खाडे यांच्या प्रचाराला सुरुवात झाली. त्यानंतर प्रचार ताफा गोरज व दांडगाव येथे पोहोचला. तिथे भव्य रॅली काढण्यात आली. ढोल ताशाच्या गजरात गावकऱ्यांनी खाडे यांचे स्वागत केले. महिलांनी औक्षण करून संजय खाडे यांना विजयाचा आशीर्वाद दिला. रॅलीत संजय खाडे यांनी नागरिकांशी संवाद साधला. त्यानंतर प्रचार ताफा आपटी, मुक्टा, हिवरा, कांडा, शिवणी धोबे, चनोडा, चोपण, कांडा येथे दौरा करीत मार्डी येथे कॉर्नर सभा पार पडली. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
ग्रामीण भागाचा दौरा आम्ही करीत आहोत. आमचे उमेदवार संजयजी खाडे यांची अपक्ष उमेदवारी आहे, हे सर्व जनतेला माहीत झालं आहे. आणि जे श्री खाडे हे अपक्ष का उभे राहिले हे इथं सांगण्यापेक्षा त्यांनी जे मागे 1.5 वर्षापासून समाजकार्याचा वसा घेतला आहे हे आपणा सर्वांना माहीत आहे. ग्रामीण भागात जाऊन विद्यार्थ्यांचे खेळ, विद्यार्थ्यांना दिलेलं त्यांनी प्रोत्साहन हे अतिशय वाखाणण्याजोगं आहे. सातत्याने गोरगरीब माणसाच्या संपर्कात येऊन त्यांच्या अडीअडचणी त्यांनी लक्षात घेतल्या आहे. त्यांचं एक केंद्र त्यांनी उभं केलं आहे, अभ्यासिका दिल्या आहेत, गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार, यामधून नवीन विषयाला त्यांनी चालना देण्याचा सातत्याने प्रयत्न या मतदारसंघात केला आहे. ते काँग्रेसी आहे, मी शिवसेनेचा आहे. मी शिवसेना या जिल्हा प्रमुखाचा राजीनामा दिला आहे, तर माझ्यावर जो झालेला अन्याय भविष्यात कोणावर पक्षाने करू नये कोणत्याही. त्यांच्यावरही तेच केलं आहे. बाबू मशालवाला ते बंद करे बा. अशा पद्धतीने अन्याय झाल्यानंतर अपक्ष उमेदवारी खाडेंची आहे, ती भक्कम अशी उमेदवारी आहे. सातत्याने सर्व लोक त्यांच्या संपर्कात या प्रवाहात जुळल्या जात आहे. महिला भगिनी असो, पुरुष असो, हे सर्व त्यांच्या सोबतीला आहे. कोणी काही जरी म्हटलं असेल की खाडे साहेब हे चौथ्या पाचव्या क्रमांकावर आहे असं बोलण्याचं जे होतं चित्र, आता तेच म्हणतात की रेसमध्ये आले आहे. आणि खऱ्या अर्थाने संजय खाडे यांचा विजय आहे. दुसरे उमेदवार शिवसेनेचे, आता मी बंडखोर जरी असलो तर त्यांना बंडखोरच म्हणेल. जेव्हा जेव्हा माझी उमेदवारी विधानसभेचा उमेदवार म्हणून या मतदारसंघात उद्धव ठाकरेंनी मला दिली, तेव्हा तेव्हा या संजय देरकरांनी या मतदारसंघामध्ये बंडखोरी केली आहे, त्यांच्या विचाराशी बंडखोरी केली आहे. हिंदुत्ववादी विचार सांगण्याची क्षमता असली पाहिजे, ती रगई त्यांच्यामध्ये असली पाहिजे. मी सांगतो, मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये देरकर यांनी काय केले हे काँग्रेसच्या नेत्यांना माहित आहे. सर्व निवडणुका तपासल्या, त्यांचा लेखाजोखा पाहिला, अतिशय वाईट आहे मित्र, भयंकर आहे. सद्गुरू विजय जगन्नाथ महाराजांची जी जागा जरी जमिनीला एका गरीब शेतकऱ्यांनी 83 सालाच्या पूर्वी दिली होती, ती जागा न कोणाला माहीत होता आणि ते संस्थेच्या सचिव यांना त्यांनी त्या कंपनीला परस्पर दिली आणि त्याच्यात खोदकाम करून करोडो रुपयाचा कोळसा केला, त्याच्या याचा सुद्धा हात आहे. ही चौकशी सुरू आहे मित्र. ही जेलमध्ये जाण्याची तयारी कर म्हणा त्याला. आम्ही जेलमध्ये अशा लोकांना टाकल्याशिवाय सोडणार नाही. आताच एक मी पाहिला हिवरा मजऱ्याला, ते कोणातरी पांडेचा का कोणातरी बावर त्यांनीच घेतलं होतं. त्याच्यामध्ये लिव्हीचा एक प्रकार लिहा. कोणी म्हणत की मानहानीचा दावा टाकतो, मी भीत नाही कधी. काय होणार आहे, बाहेर राहतो आतमध्ये राहू, तसं आतमध्ये टाकायची तयारी होती. तर ती पांडेची जमीन 6 एकर लेवी होती गव्हर्नमेंटची, एक तर ती सरकारला जमा करायला पाहिजे. त्याची विक्री कशी झाली याचं संशोधन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. असे असंख्य प्रकार या मतदारसंघामध्ये त्यांनी वेगावच्या ट्रस्टीखाली हे केलेले आहे. हे त्याला लोक माफ करणार नाही. जगन्नाथ महाराज अशा लोकांना कधीही साथ देत नव्हते आणि जगन्नाथाचा आशीर्वाद त्यांच्याशी नाही. खऱ्या अर्थाने संजय खाडे यांच्यावर. संजय खाडे हे निश्चित निवडण्या त्यांच्या समोरील 8 नंबरची बटन, सिटीची बटन, सिटी सर्वसामान्य माणसाच्या कुठे वाजवत आहे.
कोणाच्या प्रचार सभेतून जाऊन वाजवत आहे ती शिट्टी? पोरांना सांगितलं वाजवा रे, मग वाजवते ते. डफडे लावायची गरज नाही, म्हणजे उलटा बँड वाजवायची गरज नाही, तेच वाजवतात. अशा पद्धतीने संजय खाडे यांची उमेदवारी आहे. एक चांगला माणूस आम्ही सर्वांनी मिळून दिला. पाटील साहेब, आम्ही चर्चा केली की सातत्याने अन्याय करणारे जे राजकीय पक्ष आहेत त्यांना खऱ्या अर्थाने व्यसन घालण्याची हीच पद्धत आहे, हीच वेळ आहे. आम्ही खाडेंना उमेदवारी दिली म्हणजे आम्ही अपक्ष राहून त्यांनी फॉर्म भरला आणि आपण जनता त्यांच्या पाठीशी राहावे आणि त्यांच्या <clears throat> शिट्टी या चिन्ह फुलेचा शिक्का मारून किंवा त्यांची बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजय करा असं मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेसची गत का होणार आहे? आता जे काँग्रेसचे आपल्या मारेगाव तालुक्यातले नेते मंडळी फिरत आहे, उद्या या नेते मंडळीला जर उबाठाचा माणूस निवडून आल्यावर उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री जर केलं नाही तर हे आपल्यासोबत काँग्रेससोबत राहतील का, याचा सुद्धा सर्वसामान्य जनतेने विचार करा. आणि जे आता लोक काँग्रेसचे त्यांच्यासोबत फिरत आहे त्या लोकांना उमेदवारी आपण काँग्रेसची देऊ, तेव्हा हे आम्ही सर्व बंडखोर जे म्हणतात किंवा आम्ही संजय खाडेच्या सोबत राहणारे सर्व यांच्यासोबत राहू, याच्याबद्दल शंका ठेवण्याचं काही कारण नाही. परंतु काँग्रेस वाचवायची असेल तर तुम्हा आम्हाला या संजय खाडे यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना निवडून आणणं गरजेचं आहे. हे संजय खाडे काँग्रेसचेच आहे. जवळपास 98 सालापासून तर जवळपास 24 आजपर्यंत ते काँग्रेसचं काम करत आहेत. विविध पदावर ते राहत आहे. विविध पद आज कॉटन फेडरेशनचे आहे, वसंत जिनिंगचे डायरेक्टर आहे. त्याचप्रमाणे त्यांनी युवक काँग्रेसमध्ये 7-8 वर्ष काम केलं आहे आणि आता या 2-3 वर्षापासून त्यांची जनहित संघटना, त्यांचं विद्यार्थ्यांच्याबद्दलचं योग अभ्यासिका आणि जनहितच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांपर्यंत त्यांचं पोहोचण्याचं काम आहे. त्यांचा नंबर, त्यांच्या जनहित संघटनेचा नंबर जरी तुम्हाला एखाद्या आपत्ती आली ना, आपण जर त्यांचा नंबर केला तर त्यांची सर्व टीम आपल्यापर्यंत पोहोचते, बिना शुल्क पोहोचते. अशी आतापर्यंत जसं चालू आहे काम त्याच्यात आहे. आज क्रीडामध्ये त्यांचं काम आहे.
ठाकरे व आमचे मार्गदर्शक यांनी अतिशय सुंदर असं वर्णन केलं. काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ हा उबाठाला गेल्यामुळे त्यामुळे सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते नाराज आहेत. आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या निवडणुकीत शेवटपर्यंत सर्व काँग्रेसचे पदाधिकारी काँग्रेसच्या खंद्या कार्यकर्त्याला, एक प्रामाणिक कार्यकर्त्याला मदत करेल. कारण जिवंत राहिली पाहिजे काँग्रेसचा वणी विधानसभेमध्ये काँग्रेस जिवंत राहिली पाहिजे. पंजा हा मतदारसंघातून गायब न होता की त्यांना एक मजबूत करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून आम्ही करत आहे. <clears throat> गेल्या 25 वर्षापासून आम्ही मजबूत करण्याचं काम करत आहे. त्यामुळे काँग्रेसचे प्रेमी आहे, पदाधिकारी, कार्यकर्ते काँग्रेसला तिकीट न मिळाल्यास नाराज आहे. त्यामुळे 100% काँग्रेसला व काँग्रेसचाच एक अपक्ष उमेदवार संजय खाडे, मी संजय खाडे मला मदत करतील, मला 100% अपेक्षा आहे. कारण उबाठा जे खरंच प्रेम असतं संजय देरकरवर, 4 वेळ पडलाच नसता ना. त्यांना जर खरंच ना स्वीकारलं असतं जनतेनं तर 4 वेळ का पाडल्या गेलं?
25,000च्या वर मतं नाही भेटले, 25, 30-32 हजारमध्ये भेटले, तर पाहायला नव्हतं पाहिजे. काँग्रेस उबाठाचे जे उमेदवार आहे संजय भाऊ देरकर यांनी जनतेने साफ नाकारला आहे, त्या आपला विजय निश्चित आहे. व सन्माननीय BJPचे जे उमेदवार संजय रेड्डी बोदकुलवार यांना 10 वर्ष झाले, त्यामुळे 10 वर्षात जो विकास व्हायला पाहिजे होता सर्वांगीण विकास झाला नाही. त्यांनी रोड बांधले, हा फक्त वणीतले रोड केले तर विकास नसते. सर्वांगीण विकास जो असते, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतकऱ्यांना 12 तास वीज मिळत नाही, रात्री वीज मिळत नाही, हे सुद्धा अतिशय अन्याय आहे. ST bus डेपोमध्ये गेलं तर बसचा अनुशेष कमी आहे, विद्यार्थ्यांना बसमध्ये बसवलं जात नाही, हे सुद्धा अतिशय गंभीरतेने घेतलं पाहिजे. अनेक अशा समस्या आहेत ज्या समस्या आजपर्यंत सोडवल्या गेल्या नाही. बेरोजगारी समस्या मोठ्या प्रमाणात आहे, महिलांची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. हे समस्या वणी विधानसभेत कायम आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील पांदन रस्ते झाले नाही, ॲक्च्युअली पांदन रस्त्याचा अनुशेष 100% पूर्ण नाही झाला. त्यामुळे पांदन रस्ते जर झाले तर शेतकऱ्यांना त्याचा मोठा फायदा होणार आहे. मारेगाव तसा तालुका तसा आदिवासी बहुल तालुका आहे, परंतु तिथं मोठ्या प्रमाणात आत्महत्या झाल्या. या मागच्या 2 वर्षात 62 आत्महत्या झाल्या. जर खरंच शेतकरी जर सुखी असते तर आत्महत्या करायचं कारण नाही ना. तर शेतकरी प्रचंड दुखी आहे, ह्या सरकारवर दुखी आहे. त्याचे उबाठाचे उमेदवार संजय देरकर याच्यावर सुद्धा अतिशय लोक नाराज आहे. त्यामुळे आपला येणाऱ्या आता 20 तारखेला सिट्टी हे बोधचिन्हावर प्रचंड लोक मतदान करतील अशी मला अपेक्षा आहे. आपली लीड जास्तीत जास्त लीड येण्याचा आम्ही प्रयत्न चालू आहे. लीड येतील आम्हाला व आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करतील असे मी सर्व जनतेकडून अपेक्षा करतो. व कामाच्याबद्दल राहिलं तर मी गेल्या 10 वर्षात, याच्यापूर्वी 10 वर्षात संसदेमध्ये आमचे विद्यमान आमदार एक शब्द बोलले नाही, पण कोणतेही आमदार आजपर्यंत बोलले नाही. परंतु मी तुम्हाला आश्वासन देतो, शेतकऱ्याची समस्या असो, महिलांची समस्या असो, मजुरांची समस्या असो, सर्व युवकांची समस्या असो, हे सर्व समस्या घेऊन मी विधान भवनात हा विषय लावून धरणार आहे. पेन्शन, जुनी पेन्शनची योजना असो, या पेन्शन योजनेबद्दल सुद्धा मी चांगल्या पद्धतीने बोलू शकतो व विधान भवनामध्ये जास्तीत जास्त प्रश्न लावील असा मी तुम्हाला आज या प्रश्नी सांगू इच्छितो.